नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti mitra SK Patil आपले शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आज माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण कांदा पिकाविषयी अधिक जाणून घेऊया. तर आपण उभे असलेल्या प्लॉटमध्ये दोन प्लॉट आहे, एक रासायनिक वापरलेला कांदा आणि एक zydex वापरलेला कांदा. तर रासायनिकच्या तुलनेमध्ये zydex वापरलेला कांदा हा एकदम काळोखीदार दिसतोय, त्याच्या माना पण व्यवस्थित झालेला दिसत आहे. आणि तुम्ही रासायनिकचा प्लॉट बघू शकता, तो पिवळसर दिसतोय. तर जाणून घेऊया zydex बद्दल अधिक. सर
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मनोज वंजे, zydex इंडस्ट्रीचा प्रतिनिधी मनोज वंजे इथं बोलतोय की आज zytonic वापरलेला कांदा आणि रासायनिक खत वापरलेला कांदा यामध्ये किती फरक आहे, बरोबर?
हे कांद्याचे भाव द्या.
जर बघायला गेलं तर काळोखी, तिकडली काळोखी आणि इकडली काळोखी याच्यामध्ये भरपूर काही डिफरन्स आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून की तिकडल्या कांद्यामध्ये काळोखी कशी आहे आणि इकडल्या कांद्यामध्ये काळोखी कशी आहे. तिकडल्या कांदा जर बघायला गेला तर पिवळेपणा दिसतोय, इकडल्या कांद्यामध्ये बघायला गेलं तर काळोखी पण दिसतेय.
मग असा प्लॉट आहे इरामातला. चला नाथ खोळा हे पिवळा पडे आपला काळा भर.
आणि दुसरा एक गोष्ट म्हणजे जर बघायला गेली तर तिकडल्या कांद्याची जी मान आहे ती बघायला गेली आणि इकडल्या कांद्याची मान जी बघायला गेली तर तिकडल्या कांद्याची मान जी आहे ती खूप कमी प्रमाणामध्ये बारीक आहे आणि इकडल्या कांद्याची मान जर बघायला गेली तर खूप प्रमाणामध्ये जाड आहे.
चला कडपा चला.
आणि त्यानंतर झायटॉनिकच्या आपल्याला या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये भरपूर काही डिफरन्स दिसतोय. या प्लॉटमध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला 50% आम्ही zytonic आणि 50% रासायनिक खत वापरलेलं आहे आणि तिकडल्या प्लॉटमध्ये जर बघायला गेलं तर पूर्णपणे रासायनिक खत वापरलं गेलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही फरक दिसू शकता शेतकरी मित्रांनो, दिसू शकतो तुम्हाला की कशा प्रकारे रिझल्ट आलेले आहेत. तर सर
zytonic कसं वापरायचं आणि लागवडीपूर्वी वापरायचं का लागवडीनंतर वापरायचं हे तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना थोडक्यात सांगा.
बरोबर, आता लागवडीपूर्वी तुम्हाला बेसल डोससाठी आपली zytonic मिनी किट पण येते, त्यामध्ये zytonic m 5 kilo, 2 kilo NPK आणि 1 किलो झिंक येतं, जेणेकरून जे की तुम्ही रासायनिक खत टाकता त्यासोबत तुम्ही आपली मिनी किटही टाकू शकता, न टाकता तुम्ही तुमच्या जे माती असते, कोरडी माती असेल, मातीमध्ये मिक्स करून तुम्ही 8 किलो खत हा पूर्ण एकर भराला टाकू शकता, जेणेकरून काय होणार आहे, मातीमध्ये बेसल डोस पण जाईल तुमचा.
हे आपण टाकलं ते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, जेव्हा लागवड होईल तुमची, लागवड करताना पहिली आवणी म्हणजे पहिल्यांदा जे आंबवणीचं पाण्यानंतरचं पहिलं पाणी देता तेव्हा तुम्ही zytonic m एकरी 5 किलो वापरायचं आहे, जे की पूर्णपणे टिपामध्ये भरून जसं शेतकरी इतर पद्धतीने सोडतात तशा पद्धतीने तुम्ही सोडू शकता.
रिझल्ट आहे बघ तो काय आणि जायटेकचा.
सर, हे ड्रिपमधून द्यायचं, पाट पाण्याने द्यायचं किंवा स्प्रेने द्यायचं?
नाही, हे बघा कसं आहे, आता शेतकऱ्यांच्या प्रतीनं शेतकरी जसा सोडल तसा ड्रिपनं सोडायला ड्रिपनंही सोडू शकता तुम्ही, पाटपाण्यानं दिलं तर योग्य राहील, कारण की तुम्ही कसं आहे जास्त करून जर बघायला गेलं तर ड्रिप खूप कमी प्रमाणामध्ये असते, 70% मध्ये जर बघायला गेलं तर पाटपाण्याने देतात, ते 30% मध्ये काही शेतकरी ड्रिपनी करतात. तर तुम्ही ड्रिपनी देऊ शकता, पाटपाण्याने देऊ शकता. स्प्रेइंगसाठी नाही चालणार, स्प्रेइंगसाठी नाही करता.
सर, पाट पाण्याने एकरी देण्याचं प्रमाण कसं आहे?
पाटपाण्याने देण्याचं एकरी प्रमाण एकरी 5 किलो आहे. 5 किलो 500 लिटर प्रमाण फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे. एकरी 5 किलोला 500 लिटर पाणी करायचंय आणि ते टिपाद्वारे नळाद्वारे खालून सोडायचं.
सर, हा कांदा प्लॉट किती दिवसाचा आहे आता?
आता हा जो प्लॉट बघायला गेला तर हा फक्त 55 ते 60 दिवसाचा प्लॉट आहे साहेब.
अच्छा, तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता, रासायनिक वापरलेला प्लॉट आणि Zytonic वापरलेला प्लॉट याच्यामध्ये तुम्ही फरक बघू शकता.
Zytonic.
शेतकरी मित्रांनो, 65 दिवसामध्ये म्हणजे हा जो रासायनिकचा प्लॉट आहे या तुलनेत येण्यासाठी मिनिमम 20 ते 25 दिवस तुम्हाला एक्स्ट्रा लागतील. म्हणजे दिवसाची पण बचत होती आणि तुमची पाण्याची पण बचत याने होऊ शकते शेतकरी मित्रांनो.
आणि शेतकऱ्यांचा एक सगळ्यात वीक पॉइंट असतो जो की जमिनीचा. आमची जी कंपनी आहे, जे झायटॉनिकचं गणित आहे, Zytonic जी आहे, झायटॉनिकची जी टेक्नॉलॉजी ती एका शब्दात मी सांगू शकतो की Zytonic हे पूर्णपणे मातीवर काम करतं, जेणेकरून तुमची जमीन जी रासायनिक खतामध्ये कडक आणि क्षारयुक्त झालेली आहे त्याला जमीन भुसभुशीत करायचं काम हे Zytonic करतं. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जो जमिनीचा कस आहे तो न हिरवता जमीन भुसभुशीत आणि नरम आणि हवादार करतं.
तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.